बोल सोलापूर शहरामधील कौमी एकता विकास मंचच्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी सर्व पक्षाची मोर्चे बांधणी सुरू आहे त्याच धर्तीवरती आहे अनेक वर्षापासूनची सोलापूर शहरमध्येची जी मागणी आहे ती मुस्लिम समाजाची आहे आणि मागच्या तीन वेळेला काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रणितीताई शिंदे यांना भरघोस मतांनी या ठिकाणी मतदारांनी निवडून दिलेलं आहे त्यामुळे सर्वांना खात्री आहे की या वेळेस देखील सदरची जी जागा आहे हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जी आहे काँग्रेस पक्षाला पदरात पडेल आणि नक्कीच या ठिकाणी काँग्रेस पक्ष जे आहे मुस्लिम समाजाला उमेदवारी द्यावी कारण आजपर्यंत आपण पाहत आलेलो आहे की समाजामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यम मागे म्हणा किंवा नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया अलायन्सला असू द्या किंवा महाविकास आघाडीला असू द्या मुस्लिम समाजाने खूप मोठं सहकार्य या ठिकाणी या आघाडीला केलेलं आहे आणि त्यामुळे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये मुस्लिम समाजाचं तितक्या प्रमाणात प्रतिनिधित्व असण्याकरिता आणि शहर मध्यमध्ये मुस्लिम बहुल परिसर असल्याने या ठिकाणी सदस्य सीट ही निवडून येण्याची या ठिकाणी मुस्लिम समाजाला पूर्णपणे खात्री आहे तसंच या ठिकाणी आजपर्यंत मुस्लिम समाजाने इतर कोणत्याही समाजाच्या ज्या धर्मनिरपेक्ष पक्षाने उमेदवार उभे केले होते त्यांना भरघोस पाठिंबा दिलेला आहे त्याच धर दर, त्याच धर्तीवर यावेळेस देखील इतर पक्षाचे लोक इतर धर्मनिरपेक्ष लोक या ठिकाणी मुस्लिम समाजाला देखील त्याच चुरशीने मतदान करतील अशी आम्हाला पूर्णपणे हमी आहे खात्री आहे त्यामुळे आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती कौमी एकता मंचच्या वतीने या ठिकाणी आग्रहाची मागणी मुस्लिम समाजाला उमेदवारी देण्यासाठी केलेली आहे